विधानसभेचे उपाध्यक्ष तथा अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूरचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांनी सोलापूरच्या विविध समस्या आणि प्रश्नांची सोडवणूक संदर्भात चर्चा करण्यासाठी सोमवार दिनांक आठ डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता नागपूर येथे अण्णा बनसोडे यांच्या निवासस्थानी बैठक बोलावली. या बैठकीला सोलापूर शहरातील सर्वपक्षीय नेते, प्रशासकीय अधिकारी, माध्यम प्रतिनिधी यांना आमंत्रित करण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी दिली. सोलापूर शहरातील समस्येबाबत महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी याबाबत पत्राद्वारे विधानसभेचे उपाध्यक्ष पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांना शहराच्या वतीने समस्येबाबत निवेदन दिले होते. या संदर्भात अधिक माहिती शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांनी पत्रकारांना दिली. यावेळी शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, ज्येष्ठ नेते तौफिक शेख, महिला अध्यक्ष संगीताताई जोगदनकर, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, ओबीसी सेल प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सलीम नदाफ, प्रदेश सरचिटणीस शशिकांत कांबळे, युवक प्रदेश उपाध्यक्ष साजिद पटेल, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष अनिल बनसोडे, शामराव गांगर्डे, सोशल मीडिया उपाध्यक्ष सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, अखिल नाईकवाडी, शहर उपाध्यक्ष मनोज चेरला, मकबूल मुल्ला, निलेश भटकर आदींची उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, सोलापूर शहर जिल्ह्याचे संपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे यांचा नुकताच सोलापूर दौरा झाला. या दौऱ्यामध्ये सोलापूर शहरातील सव्वीस प्रभागामध्ये त्यांनी भेटी दिल्या. या भेटीदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, ज्येष्ठ पदाधिकारी, त्या भागातले इच्छुक उमेदवार आणि त्या भागातील सामाजिक कार्यकर्ते यांच्या त्यांनी भेटीगाठी घेतल्या. सोलापूर शहरातील व्यापारी असतील, अनेक सामाजिक क्षेत्रातले नेते असतील, या सर्वांशी चर्चा करून त्यांनी त्यांचे निवेदन स्वीकारले. सोलापूर शहरातील अनेक समस्या, जो मूलभूत प्रश्न होते, त्या प्रश्नासंदर्भात येणाऱ्या काळामध्ये मुंबई किंवा नागपूर या ठिकाणी बैठक लावण्याचं आश्वासन त्यांनी सोलापूर सोलापुरातील पत्रकार परिषदेमध्ये दिलं होतं. त्या अनुषंगाने येत्या आठ तारखेला नागपूर येथील त्यांच्या शासकीय निवासस्थानी सोलापूर शहरातील सर्व मूलभूत समस्या करता, सोलापूरच्या अडचणी करता त्यांनी बैठक बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये नगर विकासचे प्रधान सचिव, त्याचबरोबर सोलापूर जिल्हाधिकारी, त्याचबरोबर सोलापूर शहर महापालिकेचे आयुक्त, पोलीस आयुक्त, त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्राचे अभियं अभियंता, त्याचबरोबर भूमी अभिलेखचे प्रमुख, त्या सर्वांची एक बैठक त्यांनी दापोली येथे लावलेली आहे. या बैठकीला सोलापूर शहरातील सर्व पक्षाचे आमदार, खासदार, त्याचबरोबर सर्व पक्षाचे प्रमुख नेते यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांचे प्रतिनिधी यांना देखील या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे. या बैठकीमध्ये सोलापूर शहरातील मूळ जो पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर सोलापूर शहराच्या हद्दवाढ भागामधील जे विजेचा प्रश्न असेल, त्याचबरोबर घन घनकचराचा विषय असेल, सोलापूर शहरातील गटार, ड्रेनेज आणि इतर जे मूलभूत सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजे त्या संदर्भातला प्रश्न असेल, बागा असतील, त्याचबरोबर हदर भागामध्ये गुंठेवारीचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नाचा उलगडा आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता ही जी बैठक बोलवली आहे, त्या बैठकीमध्ये सर्व पक्षाच्या प्रमुखांनी त्या उपस्थित राहावे असं मी सर्वांना आवाहन करतो.